खरं बोलू तर आजच्या डेटला समाज जेव्हा हिजडा बोलतो की काय, मला फरक नाही पडत. आधी खूप पडायचं जेव्हा स्ट्रगलिंग पिरियड होता. आता फरक नाही पडत, कारण आता उत्तर द्यायला मी त्यांना उत्तर देऊ शकते. मी हिजडा असून मी कामाला आहे. मी हिजडा असून मी काम करते, मी फॅमिली बघते.
Very good.
मग मला हिजडा शब्द, मला ही तारीफ वाटते कधी कधी. मला काय फरक नाही पडत.
Very good. नाही, खरंच म्हणजे या पद्धतीने तुम्ही ते एक्सेप्ट केलेलं आहे आणि तुझा प्रवास तू पुढचा सुरू केलेला आहे. खरंच तुझं कौतुक आहे. मला सांग की तुला तुझी एक ओळख निर्माण करायला, आता तू ज्या पद्धतीने काम करतेस, तुझी एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे, तो प्रवास कसा होता? म्हणजे तुला जॉब कसा मिळाला?
जॉब, हा, जॉब म्हणजे मी आधी, ह्याच्या आधी अजून दोन MNC मध्ये मी इंटरव्ह्यू दिलाय. दोन नाही, असं भरपूर दिलंय, पण दोन एक्सपिरियन्स मी सांगणार.
Very very good.
एका MNC वाल्यांनी ठरवलेलं की आम्ही असं असं ट्रान्सजेंडरसाठी काहीतरी ओपन करूया. म्हणजे तेव्हा पोझिशन असं काय वेगळं नव्हतं, पण त्यांनी आम्हाला स्कॉट गार्ड म्हणून सिलेक्ट केलेलं.
Okay.
तेव्हा मी म्हणजे स्टडी पण चालू होतं. मी बोलली, ठीक आहे. आणि नाईट शिफ्टला सिलेक्ट केलेलं. पण त्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा रात्री जे लेडीज लोक घरी जातात, आम्हाला त्यांना स्कॉट करायचं, गाडीत बसून त्यांना घरापर्यंत सोडून यायचं.
Okay.
मग मी ट्रेनिंगला गेली, सगळं झालं, BGV झालं. मग माझं फक्त मी एक दिवस क्वेश्चन विचारलं त्यांना की हे म्हणजे.